पिंपरी पेंढार परिसरामध्ये सायंकाळी 4:30 ते 5:30 वाजण्याच्या सुमारास जोरदार वादळी पाऊस झाल्यामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. शेतकरी अगोदरच विविध संकटांचा सामना करतोय. ह्या झालेल्या वादळी पावसामुळे शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. शेती पिकाबरोबरच अनेक शेतकऱ्यांच्या घराचं देखील नुकसान झालेलं पाहायला मिळालं. जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहिलं तर अनेक ठिकाणी शेतीचे बांध देखील वाहून गेलेले आहेत. शेतकरी या वादळी पावसामुळे मोठ्या अडचणीमध्ये आलेला आहे. शासनाने तातडीने याबाबतची पाहणी करून पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना धीर द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी वर्गाची आहे. Bureau report, Vighnahar Times, Pimpri Pendhar.